श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. उद्यापासून दत्त जयंती सप्ताह सुरू होत आहे आणि गुरुचरित्र पारायण का करावे, तसेच मला स्वतःला आलेला अनुभव मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपल्या आयुष्यात अनेक अडचणी, संकटे, चिंता या असतातच, पण माझे नशीबच खराब आहे असे नेहमी नशिबाच्या नावात रड नावाने रडत बसणे किंवा राहणे योग्य आहे का? समजा तुम्हाला जर सर्दी खोकला झाला किंवा काही आजार झाला तर तुम्ही तो बरा करण्यासाठी डॉक्टरकडे जातात. म्हणजेच जे आपल्यावर संकट आले आहे किंवा जो आजार आहे त्याला दूर करण्यासाठी काहीतरी उपाय तुम्ही करत राहतात. तसेच आजच्या जगामध्ये उपाय तर खूप आहे आणि ज्योतिषी देखील तेवढेच आहे. ते आपल्याला अनेक असे उपाय सांगतात, पण त्याचा परिणाम आपल्याला दिसून येत नाही. परंतु गुरुचरित्र हे एक असे अमृत आहे की जे तुमचे प्रारब्ध कितीही खडतर असू द्या, फक्त गुरुचरित्र वाचायला तुम्ही सुरुवात करू द्या. गुरुचरित्र वाचन तुम्ही सुरू करा आणि मग बघा काय बदल होतो. ते फक्त गुरुचरित्र वाचण्याआधी दत्तगुरूंसोबत बोला की स्वामी, आजपर्यंत षडविकारात अडकून मी तुमच्या सेवेपासून दूर राहिलो. आत्तापासून तुम्ही या देहाला सांभाळा, तुम्ही माझा योगक्षम चालवा आणि गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा आणि मग बघा तुमच्या अडचणी, संकटे, चिंता कुठे गेली हे तुम्हाला देखील समजणार नाही. जसजसे तुम्ही तुमचे वाचन वाढवत जाल तसतसे दत्तगुरूंचे अनुभव तुम्हाला येतील. मी माझा स्वतःचा अनुभव येथे सांगते की मला सात वर्ष मूल होत नव्हते. सात वर्ष भरपूर हॉस्पिटल बघितली, भरपूर काही ज्योतिषी देखील मी बघितली, परंतु माझ्या हाती फक्त आणि फक्त निराशाच आली. जेव्हा मी गुरुचरित्राचे पारायण केले त्यानंतरच लगेचच काही दिवसात मातृत्वाचे सुख हे मला लाभले. तुम्हीसुद्धा नक्की गुरुचरित्र पारायण वाचा आणि तुमच्या जीवनातील अडचणी ह्या दूर करा. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.